नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी का नाही, दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे दीपावली म्हणलं की फराळ आला आणि फराळ म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचं फराळामध्ये अगदी फराळांचा राजा म्हणलं तरी हरकत नाही, तो पदार्थ म्हणजे आता बुंदीचं लाडू म्हटल्यानंतर एरवी आपण कसं करतोय, आचारी घेऊन येतोय, आचारी कळी पाडून देतोय, मग घरच्या माणसांना घेऊन सगळे हे सगळे मंडळी का नाही लाडू बांधत असतात.
बुंदीचे लाडू. हम्म. लाडू बन हम्म.
पण तसं करू नका. आज तुम्हाला का नाही कारभारीन स्वतःच कळी पाडायचं आणि स्वतःच बुंदीचं लाडू कसं बनवायचं ते सगळं सांगणार आहे.
हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम मऊ मस्त बुंदीचा लाडू का नाही आणि जरा जास्त दिवस टिकावं ह्या हिशोबाने आज आपण बनवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण आम्ही घेऊन येतोय तुमच्यासाठी रोज एक दिवाळीचा फराळाचा व्हिडिओ, त्यामुळे बघायला विसरू नका. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आज आपण बनवणार आहोत बुंदीचे लाडू. तर बुंदी लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण इकडे घेतलेले आहे बेसन पीठ घेतलेले आहे आणि हे पाव किलो बेसन पीठ आहे आणि इकडे आपण पाव किलो ना साखर घेतलेले आहे आणि इकडे बघा आपण एलदोडा ना बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे मगज बी सुद्धा घेतलेले आहे थोडंसं आणि थोडंसं आपल्याला मीठ सुद्धा लागणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा आता आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया बेसन पीठ. सगळं बेसन पीठ घेतलेले आहे आणि यामध्ये ना आपल्याला थोडंसं आहे ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे लाडू खाताना ना चवीला चांगलं लागतंय, त्यामुळे आपण इथं थोडंसं मीठ घातलेले आहे. आणि आपल्याला आहे ना आपण आता पीठ आहे ना भिजून घेणार, त्या अगोदर आहे ना आपल्याला चांगलंच आहे ना हे पीठ चाळून घ्यायचं. मी तर चाळून घेतलेले आहे, त्यामुळे आहे ना जास्त घाटोळा वगैरे होत नाही, काय नाही, म्हणजे चांगलंसं पीठ भिजला जातो. आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे, नाहीतर आपण एकदम पाणी घातलं तर काय होते ते घाटोळ्या होते आणि मोडायला थोडंसं वेळ लागतोय, त्यामुळे आपण असं थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं असं भिजून घेतलं की म्हणजे मौसूद पीठ तयार होते. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं आपण आहे ना पीठ हे भिजून घेऊया. बघा असं आपण थोडं थोडं पाणी घालून केलं ना म्हणजे एक सुद्धा घाटोळा होत नाही, काय नाही. असं फेटून घ्यायचं पीठ, म्हणजे मऊ पडते पीठ. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इकडे आपण पीठ तयार करून घेतलेले आहे, बघू शकताय. असंच आपल्याला ना कळी पाडण्यासाठी आपल्याला असं पीठ पाहिजे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया एक पाच मिनिटासाठी. आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. मग आता कढई ठेवलेली आहे, आता आपल्याला कढईत आहे ना बुंदी तळण्यासाठी आपल्याला तेल घालायचं आहे. थोडंसं तेल आहे ना जास्तच घालायचं.
आता आपण एवढं तेल घातलेले आहे. तर आता आपण चांगलं असं आहे ना आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ तर तयार झालेले आहे आणि इकडे आपण गॅसवरती आहे ना तेलसुद्धा गरम करायलाच ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा गरम झालेलंच आहे. तर आता आपण आहे ना इकडे बुंदी पाडण्यासाठी आहे ना आपण इकडं हे साचा घेतलेले आहे, मणी घेतलेले आहे. तर आता आपल्याला पीठ आपण कसं ओळखायचं हे तयार झालेले आहे, त्यासाठी आपण ह्यामध्ये ना थोडंसं आपण पीठ घालूया. हे बघा खाली असं पडायला पाहिजे बुंदी, म्हणजे ओळखायचं आपलं पीठ आहे ना चांगलं असं तयार झालेले आहे. तर आता आपण आहे ना इकडे आपल्याला हे तेलामध्ये ठेवायचं आणि ह्याच्यावरती आपल्याला पीठ घालायचं आणि चांगलंच आपल्याला ना हे आता आपल्याला कळी पाडून घ्यायचं. त्यासाठी आपण इकडे एक डबा घेतलेला आहे, डब्यावरती आपण हे कापड ठेवून आहे ना त्याच्यावरती असं आपल्याला आपटायचं आहे. असं आहे ना आता बुंदी पाडून घ्यायचं आहे. ज्वारीचं आहे ना आपल्याला चांगलं असं आता हे तळून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ पण नाही तळून घ्यायचं, एक मिनिट एवढंच आपल्याला हे तळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं आपल्याला कडक करून घ्यायचं नाही, म्हणजे थोडंसं मऊच पाहिजे, मगच आहे ना आपली बुंदी लाडूसुद्धा चांगलं होतंय मऊसूद. हे बघा आता असं थोडंफार मऊ झालं की आपल्याला हे काढूनच घ्यायचं. बघा तळलेले आहे, तर आता आपण हे काढून घेऊया. मग आता आपण इकडे मोठी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यानं सगळं आपलं असं आपल्याला काढून घ्यायचं, म्हणजे पटकन आहे ना निघतोय सगळंच आणि तेलसुद्धा चांगलं असं नितळला जातो, जरासं तेल राहत नाही काय नाही. आणि इकडं आपण परातमध्ये घालूया. झारीनं पण काढू शकताय, मोठी झारी असेल तर मोठी झारी असेल ना ते पटकन निघतंय. इथं मी बारकं चाळणी घेतलं होतं झारी, त्यामुळं ते त्याला आहे ना वेळ लागतो, त्यामुळे इकडं मी सगळं आहे ना एकदम असं काढून घेते, जरा तेल राहत नाही काय नाही. हे बघा तर आपण ह्या पद्धतीने इकडे काढून घेतलेले आहे. तर आता आपण परत आहे ना ह्यावरती आपल्याला पीठ घ्यायचं आणि चांगलंच आपल्याला हे बुंदी आहे ना पाडून घ्यायचं. मग आता मस्त चांगलं पडतंय. तर आता आपण हे सुद्धा आपल्याला चांगलंच आहे ना तळून घ्यायचं आहे. मस्त आपली कळी आहे ना चांगलंसं तळायला पाहिजे. हे बघा हे सुद्धा आहे ना चांगलंसं तळलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण सगळं काढून घेऊया.
पटकन काढला जातो, जास्त कडक पण नाही होणार बुंदी आणि तेलसुद्धा जरासुद्धा राहणार नाही. मग आता आपण इकडं परातमध्ये काढून घेऊया. दिसायला पण छान दिसतं आणि मस्त तळलेले पण आहे. तर आता आपण ह्याच पद्धतीने आपलं सगळं बुंदी हे पाडून घ्यायचं. हे बघा आता मस्त आपली आहे ना बुंदी तयार झालेली आहे. कळी बघू शकताय मस्त आहे ना दिसतंय, दिसायला पण छान दिसतंय आणि मौसूद असं आहे ना आपली आता हे कळी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि इकडे पातेलं ठेवते आणि ह्याच्यावरती आहे ना आपण इकडे एक वाटी घेतलेली आहे. वाटीप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये साखर घालूया. बघा आता आपण दोन वाटी इकडे साखर घातलेली आहे, तर त्यामध्ये आपण घालूया एक वाटी पाणी आणि गॅस आपण चालू करूया. आणि चांगलासा आपण आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा. अगोदर आपण चांगलंसं साखर आहे ना विरघळून घेऊया. बघा आता साखर पूर्ण असं विरघळून आहे ना असं चांगलंसं आहे ना शिजत आहे. तर आता आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपण गॅस थोडंसं कमी करूया. हे बघू शकताय असं पूर्ण आहे ना असं पडायला पाहिजे हे. आता आपण आहे ना इकडं वाटीमध्ये थोडंसं आपण हे पाक घेऊया आणि थोडंसं गार करून घ्यायचं, गरम असते. हे बघा असं पाक ध हे एक थारी असं धरायला पाहिजे. हे बघू शकताय असं वरती वडलं तरी पण बघा चांगलं असं आहे ना आता पाक झालेले आहे. आता आपल्या बुंदीसाठी लाडूसाठी असंच आपल्याला हे पाक तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आता आपल्याला आहे ना ह्यामध्ये आपण इकडे एलदोड बारीक करून घेतलं ते घालूया आणि मगज बी आपल्याला नंतरच घालायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपण इकडे बुंदी घेतलं होतं ना ते सगळं आपल्याला पाकामध्ये घालायचं. मग आता आपण सगळं घातलेले आहे. तर आता आपण पाकामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया पातेलं आणि ह्यामध्ये आपल्याला हे मगज बी घालूया. आता खायला पण चविष्ट लागतो आणि मस्त दिसायला पण छान दिसतो. आता असं आपल्याला दाबून आहे ना असं ठेवायचं आहे. हे पाकामध्ये सगळं चांगलं असं मुरायला पाहिजे. ह्या पद्धतीनं सगळे बाजून असं दाबायचं म्हणजे पाकामध्ये चांगलं असं मुरला तर जातोच आणि आपला लाडूसुद्धा आहे ना मऊ होतोय.
बघा असं आपण दाबून ठेवलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना पूर्ण थोडंफार गार झाले की मगच आपल्याला आहे ना लाडू तयार करून घ्यायचं आहे, बांधायचं आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे. तर आता आपण हे गार झाले का बघूया. हे बघू शकताय गार पण झालेले आहे थोडंफार आणि पूर्ण असं आहे ना मसूद झालेले आहे. तर आता आपल्याला ह्याचा लाडू बांधून घ्यायचा आहे. तर आता आपण थोडं थोडं घेऊया आणि तुम्ही लाडू असं या पद्धतीने आपल्याला आता लाडू बांधून घ्यायचा आहे. तुम्ही लाडू आहे ना मोठं बांधणार असेल तर तुम्ही जास्त पण धरू शकताय आणि बारकं बांधणार असेल तर तुम्ही बारकं सुद्धा धरू शकताय. मी तर जास्त मोठं पण नाही बांधणार आणि पूर्ण असं बारीक पण नाही बांधणार, मीडियममध्ये मी तर लाडू बांधणार आहे. आणि दोन्ही हाताने ना चांगलंच आपल्याला तर हे दाबून लाडू बांधून घ्यायचं आहे. हे बघू शकताय मस्त आपले ना बुंदी लाडू तयार होतोय. पटापट आहे ना लाडू बांधता येतोय. पाक धरताना आहे ना चांगलासा आपण पाक धरला ना म्हणजे आपला लाडू सुद्धा आहे ना चांगलासा तयार होतोय. आणि आपलं पाक धरताना आहे ना म्हणजे जास्त असं घट्ट झालं तर पाक त्यावेळी काय होतंय म्हणजे ते लाडू बांधता येत नाही. त्यावेळी आपण काय करायचं, थोडंसं आहे ना परत आपल्याला गॅसवरती ठेवायचं आणि थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं. गरम झालं की ते थोडंसं जे पातळ होतंय त्यावेळी आपल्याला परत आहे ना लाडू बांधायचं. हे बघा मस्त आपलं पटापट बुंदी लाडू बांधता येते. दिसायला पण छान दिसतं आणि खायला तर मस्त असं मौसूद असं गोलाकार पण दिसायला छान आणि खायला पण मस्तच. असं आपण केलं ना म्हणजे आपल्याला काही विकत आणायला पण लागत नाही आणि आचार्याकडून बनवून पण घ्यायला लागत नाही. असं आपलं घरच्या घरी मस्त आपले बुंदीचा लाडू तयार होतोय. तर आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलंच आपल्याला आता लाडू हे वळवून घ्यायचं आहे. बघू शकताय कळी पण छान असं बारीक बारीक कळी सुद्धा चांगलं असं पडलेले आहे आणि पाक सुद्धा चांगलं झाले, त्यामुळं लाडू बांधायला पण जास्त वेळ लागत नाही, काय नाही. हे बघा आता शेवटचं राहिलेले आहे, हे दोनच राहिलेले आहे. हे आपण आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचं आहे. मस्त आहे ना पटापट आपले लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पण आहे ना ह्यावेळी आहे ना नक्की घरीच करून बघा, विकत वगैरे आणण्यापेक्षा मस्त होते लाडू आणि टिकायला पण जास्त दिवस टिकतोय. तर हे बघू शकताय मस्त आपले आहे ना बुंदी लाडू तयार झालेले आहे. बघा कसं आहे.
हे दिसायला तर एकदम जबराट दिसाले.
होय
आता काय आम्हाला मोह आवरत नाही.
हो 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 घ्या की.
आता दिवाळी सुरू करतो बघा, आहे की नाही? लाडू खाऊन बघूयात कसं झाल्यात.
हो कसं झालं सांगा.
हम्म
झाले का?
एकदम मऊ पण झाल्यात, खायला काय कडक नाही काय नाही, मस्तच छान गोड झाल्यात, जास्त बी गोड नाही.
हां नाही ना? हो. तर आता आपण असं घरच्या घरी बनवलं ना मस्त लागतोय.
सुगंध बी पण फार सुगंध पण फार छान आला.
होय होय, घातली की एलदड, एलदड घातले, मगज बी वगैरे वापरलेला आहे.
एलदोड घातलीस आहे की ना, काय अवघड नाहीच मग याच्यात.
होय होय, हां बनवायला सोपं आहे, करून बघा.
एकदम बनवायला सोपं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही पण
आणि कसं होते लाडू ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हो
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.